सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा अवकाळी पाऊस होऊ शकतो, असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिला आहे. राज्यातील काही भागांना पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. आज रात्री दरम्यान होणारा पाऊस हा राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी बुलढाण्याचा भाग, छत्रपती संभाजीनगर, तसेच लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, कारंजा, यवतमाळ, चिखली, खामगाव, अकोला, अमरावती, वर्धा, वणी, तसेच अकोट, अचलपूर, वरुड, मुलताई, कोंडाली, वर्धा, आर्वी, त्यासोबतच इकडे परभणी, नांदेड, हिंगोली, परभणी, माजलगाव, उमरखेड या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा अवकाळी पाऊस आज रात्री दरम्यान होऊ शकतो. तसेच इकडे नगर जिल्ह्यात, त्यासोबतच इकडे बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा या भागात देखील आपल्याला पावसाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरात देखील हवामान विभागाने आज रात्री दरम्यान वर्तवला आहे. मित्रांनो, त्यासोबतच राज्यातील इतर ठिकाणी पाहायचे झाले तर आपण या ठिकाणी पाहू शकता, कोकणपट्ट्यात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री ढगाळ वातावरणासह होऊ शकतो. त्यासोबतच इकडे उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही, मात्र तरी देखील ढगाळ हवामान आणि एक दोन ठिकाणी हलक्या सरी झालेल्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. सर्वाधिक पावसाचा जोर मात्र आपल्याला इकडे मराठवाडा तसेच विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही परिसरांमध्ये आज रात्री दरम्यान पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच आपल्या इतरही शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. तसेच याविषयी आपला काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.